आज या ठिकाणी आंतरवाली या ठिकाणी मराठा संघर्ष योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे यांच्या उपोषणाचा सहावा दिवस आहे आणि त्यांच्या समर्थनार्थ या ठिकाणी भातकुडगाव फाट्यावरती पंचक्रोशीच्या वतीनं, शेवगाव तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी आदरणीय लबडे महाराज असतील, आमचे मित्र राजाभाऊ असतील, अशोकराव देवडे असतील आणि मी स्वतः आम्ही गेली तीन दिवसापासून आम्ही या ठिकाणी त्यांच्या समर्थनार्थ उपोषणासाठी बसलेलो आहे पहा. आणि ज्या काय प्रमुख मागण्या आहेत ते काय गॅजेट असतील, बॉम्बे संस्थान असन, सातारा संस्थान असन, हैदराबाद संस्थान असन, हे गॅजेट लागू करा. त्याच्यानंतर सखे सोयऱ्याची अंमलबजावणी करा आणि सगळ्यात महत्त्वाचं या ज्या काय मराठा आंदोलनामध्ये ज्या काय तरुणावरती गुन्हे दाखल झालेले आहेत ते गुन्हे मागं घेण्याची प्रक्रिया, अशा प्रमुख मागण्या घेऊन या ठिकाणी मनोजदादा असतील आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा सकल मराठा समाज या ठिकाणी काम करतो आहे. तर ही मागणी या ठिकाणी अगदी रास्त आहे आणि ती रास्त मागणी या सरकारनी, शिंदे सरकार असतील, फडणवीस सरकार असतील, यांनी त्याचा गांभीर्याने विचार करून ही मागणी या ठिकाणी पूर्ण करावी अशी सकल मराठा समाजाच्या वतीनं आमची मागणी आहे. कारण काय आहे, शिक्षणासाठी या ठिकाणी समाज वंचित राहिलेला आहे आणि आज शिक्षणाच्या दारावर गेल्यानंतर समाजाला त्याची काय किंमत मोजावी लागती, तर हे खास आरक्षणामुळं झालं आहे. याची चूक ही काही पूर्वजांकडून आमच्या झाल्यामुळं आज समाजाला या ठिकाणी रस्त्यावर उतरण्याची पाळी आली. आमचं स- मायबाप सरकारला हात जोडून विनंती असेल की आमच्या मागण्यांचा आपण गांभीर्यपूर्वक विचार करा आणि मराठा समाजाला जास्त अंत न बघता आपण न्याय द्यावा अशी मागणी आम्ही या ठिकाणी करतो.